रोलर चालले लोटीत लोटीत. आता हे दुसरे भुंगे लांब जायचे तिकडे शेवंतीचं गुलाबाचं रान, तिकडून यायचे जायचे यायचे त्यांचे. आणि ह्यांच्या छापा वेगळ्या, त्यांच्या छापा वेगळ्या. अरे म्हणले काय म्हणले, लई मजा राव म्हणले तिकडं. काय तुम्ही रस्त्याने म्हणले माती उकारता उकारताच नेले, या चला आमच्या संग एक दिवस. म्हणले चला बुवा. आता त्या भुंग्यांनी हे भुंगे नेले, भुंगे नेले. पण हे म्हणले आपल्या संग आपलं शिदुरी पाहिजे ना. यांनी यांच्या शिदुऱ्या घेतल्या संग, एक एक गोळी तोंडात ठेवली, गेले गेले. पण तिथं त्या वासाने यांचं डोकं उठलं. म्हणले काय करे म्हणले, आज काय मजा नाही करे म्हणले, आज उलयाच्या नादाने फसलो फसलो म्हणले येऊन. आणि म्हणले आज काय नाही हो, आज उपयोग नाही करे, डोकंच उठलं म्हणले. आणि त्यांच्याबरोबर हे निघाले माघारी. आणि म्हणले काय म्हणले तिथं आम्हाला तर काय नाही कळलं बा म्हणले, काय पटलंच नाही. परागू शिवीजे भ्रमरी. अरे त्या भुंग्यांनाच ती कळेल, बाकीच्या गोळ्या लोटणाऱ्यांना कसं काय कळेल. आणि म्हणले तुम्ही काही संघ आणलं होतं का? म्हणले काय नाही बा. आणि म्हणले इकडे गाल कसं काय फुगलाय, बघू बघू आ करा बरं. ते पटापट गोळ्या पडल्या. यांनी त्या गोळ्या संघ नेले, त्यांना काय तिकडचा वास येईन काही करता येईल नाही ना. ते प्रपंचच डोक्यात, ते कळत आहे कशाला. किती डोकं फोडून सांगू द्या की बाबा जाणतेने गुरु भजीजे तेने कृत कार्य होजी. कशासाठी? अरे तुला तिथं गेल्याशिवाय नाही ती गोष्ट कळणार नाही. उघडा मंत्र जाना आणि रामकृष्ण हरी म्हणा. उघडा मंत्र तुला कळायचा नाही. सगळ्यांचा उघडा आहे, कोणाचा नाही. माणसाचा तर आहेच आहे, पण कुत्र्याचा, डुकराचा, बैलाचा, गायांचा सगळ्यांचाच उघडा आहे. पण तुला ती ज्ञानबाची मेघ कोण सांगन? गुजेईन ही तर कोण सांगे? ज्ञान सा देव सांगे दृष्टांताची मात. मस्त सगळं आहे, पण तुला ह्याची गप्पा गोष्टीची देवाणघेवाण झाल्याशिवाय ती गोष्ट कळणार नाही, अशी गोष्ट आहे. म्हणून गोष्ट अशी की सहज समजणारी नाही. भगवंत विश्वात भरलेला आहे, एवढी एवढी जागा रिकामी नाही, पण हाच भगवंत एकच काय कळल? नाही ना समजू शकत. त्याला समजून देणारा पाहिजे तेव्हा ती गोष्ट कळती, नाहीतर दुर्दैवी. निदैवाच्या परिवरी लोह्या रुतल्या सहस्रवरी तेथ बैसून उपवास करिता दरिद्री ये. ज्याप्रमाणे दरिद्री म्हणजे दुर्दैवी माणूस, निर्दैवी माणूस, कपाळ फुटका माणूस, एका गावचा पाटील, लय नाव मोठं आणि सगळ्यांना दबदबा, पण दुष्काळ पडला आणि पाटला सकट पोरा सकट सुना सकट सगळ्यांनाच बंडिंगच्या तालावर जायची पाळी आली. चौसोपी मोठा वाडा, खाली तळघर, सगळं मस्त पैकी. पण पाटलावर पाळी आली बंडिंगच्या तालीवर जायची. आणि त्याप्रमाणे यांचा रोजचा कारभार, सकाळची बारी उठायचं, स्नान वगैरे करायची, देवपूजा करायची, सगळ्यांचं आटपलं की बंडिंगच्या तालीला जायचं. आता बंडिंगच्या तालीवर जाता जाता ते जोडा फाटला. त्या जोड्याला असल्या काही कामाची सवय नव्हती, परंतु तो तरी कधी कवर दम धरणार. संध्याकाळी चौघ भाऊ जेवण खावणं करून बसले. म्हणले अरे तळघरामध्ये आपल्या वडिलांनी धन ठेवलेले म्हणते, पण आपण कधी तळघर उचललं, कधी आत गेलोच नाही. म्हणजे एकदा बघा तरी, म्हणजे दुष्काळ पडलाय, जर काही सापडलं तर तेवढंच आपलं आपल्याला हातभार लागेल, तेवढे दिवस जातील निघून. बर, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाटलांनी टेंबा लावला. तळघर म्हणजे काय, तिथं बत्त्या बित्त्या काय तसं लाईटचे दिवे नसते. मग त्या अंधारामध्ये त्यांनी ती तळघराचं तोंड उचकलं आणि खाली उतरले. उतरले होत्या कमानी भरलेल्या, कमानी होत्या भरलेल्या. आपले तात्या सुद्धा सांगायची, मी एक दोन वेळा ऐकलं, म्हणजे श्रीगोंद्यात, तुम्हाला आता आडनाव नाही आठवायचं, लंके लंके लंक्यांचा वाडा, रोंगे का लंके पण होते ते, आता पिंपळगावला आहेत का, तर त्या रोंग्यांचा वाडा म्हणजे तिथं काय करायचं, पहिला सून आणि पहिला लेक लग्न झाल्यानंतर पहिली अं, नागपंचमी, त्यावेळेला भली मोठी अशी वाटी, त्या वाटीमध्ये तरी भर दूध नेऊन वाटायचं आणि तो नाग तिथं त्या धनावरती असायचा. तात्या सांगायचे, त्या नागाला दूध पेईपर्यंत जेवढं खोऱ्याने ओढून घेता येईल बाजूला ना तेवढं घ्यायचं, आणि त्याचं ते संपलं की मग आपलं तेवढं घ्यायचं आणि पटकनी बाजूला व्हायचं आणि निघून यायचं. पण त्या पिढीतला पहिला लो लोकन सून पाहिजे, आणि जर त्याच्यात काही कमी जास्तपणा झाला की मग मात्र म्हणजे जागा पाटका होणार. मग अशा प्रकारचे तसं यांनी ते घर उघडलं, त्याच्यामध्ये गेले, कमानी होत्या, एका कमानीमध्ये भले मोठे कोळशाचा ढिगारा.
आपल्या बापाने एवढं सगळं सांगितलं आणि कोळसा कधी करा म्हणले अंधारात आपल्याला दिसत नाही म्हणले चांगलं व्यवस्थित. म्हणले उलसक एक गाण्यामध्ये एक दोन चार ओंजळी कोळसे भरले आणि बाहेर आणले. खरंच कोळसेच येत राव म्हणले. काय हो म्हणले, पहिले म्हातारी माणसं खोटं बोलत नसतेत म्हणले, पण हे सगळे कोळसच निघाले. आणि त्या ओसरीवर टाकले आणि बिचारी विचार करत करतच मनाला खात खात झोपले. काय नाही म्हणले आपले काही खरं नाही म्हणले, आपल्याला वाटलं काही दिवस जाते निघून. आता तो फाटलेला जोडा आदल्या दिवशी त्या पाटलांनी चांभाराचा टाकला होता शिवायला. चांभार म्हणला, पाटील आता हे नाही उडकायचं म्हणले, मी सकाळी पोरीजवळ पाठवून देतो म्हणले, पोरीजवळ सकाळी पाठवून देतो. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी पाटील पूजा करून तुळशीला पाणी घालायला बाहेर आले आणि तेवढ्याची पोरगी जोडा हातात घेऊन आली. म्हणजे ती आपली कावल्याला दारात उभी राहील, गरीबाची पोरगी उभी राहील. आता ये ना म्हणले, काय केलं, आणलं का जोडा म्हणले, आणला आणला, ये घेऊन आणले, आतमध्ये ठेवला तिथं. आता ती पोरीनी त्या ओसरीवरती जोडा ठेवला आणि त्या कोळशाकडे बघायची, ओसरीवर जोडा ठेवला आणि त्या कोळशाकडे बघायची. म्हणजे आता तिला काय लागेल ती काय आठवा चिपट पाहिली आधुली पाटलांनी तिच्या पदरात घातली. परत ती ते सारखी पुन्हा पुन्हा जाताना तिकडे गेली, त्या दारातून बाहेर जाताना सुद्धा तिने त्या कोळशाकडे बघितलं. म्हणजे इकडे इकडे इकडे. आता तिला म्हणलं माझं चुकलं काय काय ती पोरगी भेट भेट आली, माझं काही म्हणजे हात काय का म्हणली मला बोलावलं. काय नाही, तू आल्यापासून मी पाहतो तू तिकडे बघती, काय नाही काय नाही काय नाही, आता नाही बघायचे म्हणजे, आता नाही बघायचे. अरे पण काय काय तुला काय वाटलं काय, आता आमचं काय गरीबाचं म्हणली, आमचं काय गरीबाचं. अरे तू घाबरू नको बाळ, तुला काय तू काय सारखी बघत होती. अहो तुमचं आमच्या गरीबाचं काय आम्हाला पाहिली वर जेवानी, पण तुमच्यासारखी तिथं ओसरीवर सोन्याचा ढिगारा घातला म्हणून मला का नाही दिसलं म्हणून बघत होती. पाटलां मनातून चराकला हृदयवाच्या परिवरी. अरे पाटील म्हणले, अरे आपल्या नशिबात नाही, हिच्या नशिबात हे ते कोळशे नाही ते सोनं दिसतंय तिला. पाटलांनी चांभाराची पोरगी असून मागणी घातली तिला, दृष्टांत संपला.
मग तसं निदैवाच्या परिवरी लोह्या रुतल्या सहस्रवरी. दुर्दैवी माणूस गावामध्ये भीक मागून आणायचा आणि एका पडक्या वाड्याच्या ओसरीवर बसून ती तुकडे खायचा आणि पाणी प्यायचा कुठंतरी, आणि तिथे येऊन ओसरी चांगली होती त्या ठिकाणी झोपायचा. पण त्याला माहीतच नाही की ह्या ओसरीला त्या खाली धन पुरले, धन धनाच्या कढाया पुरल्या सोन्याच्या, माहितीच नाही. निदैवाच्या परिवरी लोह्या म्हणजे कढाया, रुतल्या म्हणजे पुरल्या, हजारो मावरांच्या पुरलेले आहेत, पण बिचाऱ्याला माहितीच नाही. तिथं जाऊन एक एक दिवस भीक नाही मिळायचं, त्या धनावर झोपायचा आणि उपास काढायचा, धनावर झोपायचा आणि उपास काढायचा. आपलं काय चाललंय? आपलं सगळ्यांचं काय चाललंय? तैसा हृदयामध्ये मी रामू. भगवंतानी आता सांगितलं आहे, अरे मी कुठे आहे? तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा रामू, का भ्रांताशी कामू विषयावरी. अरे या जीवांना भ्रांती झाली, भ्रांती. अरे मीच आता प्रवचनाला सुरुवात झाली बरं का, आता प्रवचनाला सुरुवात झाली, भ्रांती झाली या जीवाला. मग अजून एक तास पाहिजे. कशाची भ्रांती झाली? तू कोण आहे? या ठिकाणी कशासाठी मनुष्य जन्माला आलास? तुझा देह म्हणजे तू आहेस का? तू जर डॉक्टरकडे गेला तर पोट दुखत, माझं डोकं दुखत, माझा हात दुखतो, माझा पाय दुखतो असा सांगतो का? मी डोकं दुखतो, मी पाय दुखतो, मी हात दुखतो असं सांगतो? काय सांगतो? आपण सगळे डॉक्टरकडे गेलेली माणसं इथे. काय सांगतो? तुम्ही काय सांगता भाऊ? ते नाही बोलायचे. तुम्ही काय सांगता डॉक्टरला? मी डोकं दुखतो, माझं डोकं दुखतंय, माझं पाय दुखतोय, माझा हात दुखतोय, माझं पोट दुखतंय. अरे माझं का म्हणतो? अरे मी म्हण ना मग, हा देह तुझा आहे ना, मग मी म्हण ना, मी नाही. अरे याचा तुझा काहीच संबंध नाही. ते पंचमहाभूताचं आहे. पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. पृथ्वी म्हणजे जमीन आहे, पृथ्वी, आप म्हणजे पाणी आहे, तेज म्हणजे अग्नी आहे, आणि वायू म्हणजे वारा आहे, आणि आकाश म्हणजे पोकळी आहे, पोकळी ही पोकळी आहे. मग यांच्या पासाशिवाय हा देह होऊ शकत नाही. मग हा देह हा पांजराचा उसना आणला तुझा नाहीच आहे, तू त्याच्यामध्ये त्याला पाहणार आहेस, तू द्रष्टा आहेस.
आणि तुझ्या साक्षीनं तो उभा आहे. इस बंगले को दस दरवाजे, बीच में पवन का खंबा, आवत जावत कोई नहीं देखे, यही बड़ा अचंबा, बंगला खूब बनाया बे, अंदर नारायण सोए. अरे इस बंगले को दहा दरवाजे, दस दरवाजे, याला दहा दरवाजे, बीच में म्हणजे मधोमध वाऱ्याचा खांब आहे. कशावर चाललाय हात वाडा, कशावर बंगला उभा आहे? वाऱ्यावर उभा आहे. अरे कधी येतो आणि कधी जातो. तुम्ही इतक्या वेळ बसलात, किती वेळा श्वास घेतला सांगा बरोबर हात करून. अरे लक्षच नाही तुमचं त्याच्याकडं. बीच में पवन का खांबा, मधोमध वाऱ्याचा खांब आहे आणि त्या खांबावर हा वाडा उभा आहे, हा बंगला उभा आहे. हा बंगला इतका सुंदर बनवला, इतका सुंदर बनवला की पार काठीवर टेकलेला माणूस जरी असला ना, तर एखादी तरुणी जर चालली असेल एकवीस वर्षाची, पंचवीस वर्षाची, अठरा वर्षाची, तर तो म्हातारा सुद्धा वळून वळून बघतो, वळून वळून बघतो. इतका बंगला सुंदर बनवलाय, इतका सुंदर बंगला बंगला बनवलाय. तो पाहतो, त्याचा काही दोष दोष नाही. कारण त्या इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, beauty is only see not to touch. सुंदर वस्तू आहे, सुंदर फुल आहे, अरे त्याला पहा पण त्याला हात लावू नका, त्याला चुरगळू नका, त्याचा नाश करू नका. सुंदरता ही पाहण्याचीच गोष्ट आहे आणि म्हणून डोळ्याचा स्वभाव आहे, डोळे ते पाहतात, दोष नाही त्याच्यात. म्हाताऱ्याने पाहिलं काय, तरुणाने पाहिलं काय, आणि बापानी आणि आईने जरी पाहिलं तरी काय, अशी वस्तू आहे. पण ती वस्तू एवढी सुंदर आहे, पण त्याच्यातला नारायण झोपलाय रे झोपलाय. बंगला खूप बनाया बे, अंदर नारायण सोया. आणि त्यालाच कबीरांनी जाग करायला सांगितलं, तोच देव आहे, तो विश्वात भरलेला आहे. काय ओळी घेतली ती आपण? हा हा माझी या विस्तार विस्तारलेपणाचे नावे जगती लोहे आघळे, जैसे दूध मुराले स्वभावे तेची दही. भगवान काय सांगता, अरे माझा विस्तार किती आहे काय सांगू तुम्हाला, माझा विस्तार किती आहे काय सांगू. अरे जसं दूध आहे त्याला विरजण लावलं त्याचं दही होतं. संपलंय बरं का, प्रवचन सुरू नाही झालं, संपलंय. अशा प्रकारचं आपण ओळी घेतली होती, भगवंताचा विस्तार कुठे आपल्या ठिकाणी का? नाही नाही नाही, विश्वामध्ये तो भरलेला आहे, पण त्याला जाणायचंय. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू. पण भ्रांती झाली का? भ्रांतीशी कशा करता भ्रांती झाली? तर मीला धरून बसला, अहंकार धरून बसला, मन बुद्धी चित्त आणि अहंकार, हा अहंकार धरून बसला या देहाचा. मी देह म्हणजेच मी. अरे नाही बाबा, त्याचा निवाडा जर करायचा असेल तर तुला माऊलींनी सांगितल्याप्रमाणे सद्गुरूकडे जावं लागेल. सद्गुरु रूपीच्या मुळाला पाणी घालावं लागेल. मुळाला मुळाला पाणी घातलं की सर्व झाड टवटवीत होतं. पानाला वेगळं, फुलाला वेगळं, फळाला वेगळं, फांदीला वेगळं, असं नाही पाणी घालावं लागत, की फक्त त्या मुळाला घालावं लागतं. मुळाला पाणी मिळालं की सर्व देव देवता प्रसन्न होतात. मग तो कोणताही तुमचा असू देव, पण मग तो मुळाला पाणी घातलं ना, म्हणजे सद्गुरूला जर भजले, म्हणजे तुमची कलेक्टरची जर ओळख झाली तर तालुक्यात असणारे सगळे अधिकारी तुमच्याकडे वागरे वाकड्या नजरेने पाहण्याची त्यांची शक्ती होणार नाही. मग ते कुठलं बी असो, बांधावरचा मसोबा असो, नाहीतर नदीच्या काठच्या मावल्या असो, नाहीतर त्याच्यापेक्षा क्रूर देवता असो, एक नाम तुमच्या जवळ जर असलं ना, ते भगवंतानी महाविष्णूंनी जे ब्रह्मदेवाला दिलं, ब्रह्मदेवानी जे अत्रिऋषींना दिलं, अत्रिऋषींनी जे दत्तात्रयाला दिलं, दत्तात्रयानी मग ज्याचे त्याचे फाटे फुटले, ज्याचे त्याचे फाटे फुटले. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोदविले. ज्ञानदेवाला त्याच नामाचं म्हणजे त्याच भक्तीचं सार ज्ञानदेवापर्यंत आलं. अजूनही आळंदीमध्ये चालू आहे, स्वरूपानंदापर्यंत चालू, त्याच्या पुढेही चालूच आहे. पण आमच्या मुखी आवडलेल्या आहेत. आता आता आमचे सद्गुरू सांगायचे, पंढरपुरात पूर्वी दुकानं होते, आता ते दुकानही लागले, त्याचे का कड्या कुलपा लावले, त्याला कुलप बी त्याचे गंजून गेले, किल्ली हरून गेली. तुम्हाला राजरोज कुणी सांगतंय का? कार्तिकीला कशाला जायचं, आषाढीला कशाला जायचं, कशासाठी ह्या वाऱ्या? तर तो विषय सांगायला आपल्याला वेळ नाही, आपला टाइम संपून गेला, एक तास जवळजवळ होत आलाय. मग अशा प्रकारचं भगवंतांनी सांगितलं की आपली गोष्ट अशी झाली, तैसा हृदयामध्ये मी राम, आपल्याच ठिकाणी आपल्याच ठिकाणी तो भगवंत श्रीराम प्रभू असताना सुद्धा विषयाची भूल पडली, विषयाची भ्रांती झाली आणि त्याच्यामुळं ती गोष्ट आपल्याला कळत नाही. का ती गोष्ट आपल्याला कळत नाही? का कळत नाही? तर बहु मृग जळ देखुनी डोळा. बहु मृग जळ, रस्त्याने जर आपण चाललो सडकनी उन्हाचं, तर त्या डांबरीवर असा पाण्याचा काय म्हणले नदी वाहती म्हणले, गंगाच वाहती जशी, आणि जसं जसं पुढं गावाचं ते पुढं पुढंच चालले, कुठे गेलं ते? अरे पाणी नाही ते, ते मृगजळ झळाय झळाया झळाया. बहु मृगजळ देखुनी डोळा, कोणती जे अमृताचा घेता गळला. एखाद्या एका एकाला खूप तहान लागली म्हणून हिरेभाऊ सारख्याला विचारलं, भाऊ तुम्ही इथं आऊत हाकता, सर्वी दिसती भरलेली, पाणी देता का उलट? ते म्हणले बा सर्वी आहे पण पाणी नाही, अमृत आहे. अहो तहान लागली म्हणजे जीव चाललाय, तेवढं गोटभर का व्हायना द्या. त्यांनी त्या अमृताची सरी त्याच्यात दिलं, पाहिलं तर खरंच एवढं होतं पाणी एक गोटभर, आणि त्यांनी तोंडाला लावलं, तोंडात घेतलं वर पाहिलं तर तिथं पाणी चाललंय म्हणले तिकडं, आणि तुमच्या गोटभर पाण्याकरता मी काय मी जाऊ काय म्हणले अमृताकरता. टाकलं ना थकून गुळणा, गुळणा थकून टाकला. कसा? थुंकी जे घेता गळूला, गळूला म्हणजे घोट, येणारा अमृताचा घोट सुद्धा थुकला. कशासाठी? त्या मृगजळासाठी. मृगजळ पाहिलं आणि निघून गेले. अरे मग तशीच गोष्ट आहे म्हणले, ह्या प्रपंचातले सुख आपण पाहिलं, कोणाला वाटतं लय दारू पिलं की लय आनंद हो, लय मजा म्हणले त्या दारूमध्ये, लय सुख. कोणाला वाटतं सुंदर अशी बायको केली ना लय म्हणजे माझ्यासारखा भाग्यवान कोणीच नाही. कोण म्हणतो अहो मी जर पन्नास एकराचा बागायतदार झालो ना, अरे काय मला काय जोड आहे काय? अरे कशात सुख पाहतो, त्याच्यात कशातच सुख नाही. ते सगळे मृग जे आहे ते भासणार आहे, आत्ता पुरतं आहे. ह्या देहात तू आहेस ना, त्यावेळेला सुद्धा तुला कोणी, आमचे मामा वारली आज सहावा दिवस आहे, अहो सगळे बघत बसले होते कडनी, मुंडकं गोटू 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 हलायचं, चहा प्याता येत नव्हता, धोतर नेसता येत नव्हतं, आणि एवढं सगळं कमावलेलं पोरं सोरं, कोणाच्या ट्रका, कोणाचं काय कोणाचं काय, नुसते जवळ येऊन बघत होते. काय दुःख कोणी वाटून घेतलं का? नाही. सगळ्यांना शेवटी हाका मारीत होती, पण हाका मारून सुद्धा कोणी दुःख वाटून घेतलं का? नाही ना, नाही वाटून घेतलं. तशीच परिस्थिती आपली आहे. किंवा पुढं पुढं आलो, बहुमृगदेह झालं. तैशी अहम ममतेच्या लवड सोडी माते न पावतीच बापुडी, म्हणून जन्मवृत्तीची दुथडी ढवळून ठेले. अरे त्याप्रमाणे या अहम ममतेच्या कारभारामध्ये, या लवड सवडीमध्ये, यांच्या घेण्या देण्यामध्ये ही जन्ममृत्यूची दुथडी नदी भरून वाहते, भरून वाहते. सगळ्यांनाच माहिती आहे. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पण तू तोही तैसा झाला. पण मला मात्र अजून काय आले नाही, मला येणारच नाही, मला येणार स्वप्नात सुद्धा वाटत नाही मला मरण येईन असं. एवढी भ्रांती झाली. अरे बाबा, त्याच मार्गाने जायचंय, याच मार्गाने जायचंय, परंतु आपल्या हृदयात फक्त डोकून बघ, भगवंताची तर तयार आहे आणि ती जाणून घेण्याची जी युक्ती आहे, जी गोष्ट आहे, अरे एवढी एवढीच आहे. पंथ कोणाचा काय असो, संप्रदाय कोणाचा काही असो, पण भगवंताचा निरोप आहे, माऊलींचा निरोप आहे, तुकाराम महाराजांचा निरोप आहे, सगळ्यांचा निरोप आहे. नामा परते तत्व नाही रे अन्यथा. जरी तू अनेक पंथा जाशील धनी, तू जरी अनेक पंथाला जात असशील, वेगवेगळ्या मार्गाने चालला असशील ना, तरी नामा परते तत्व नाही रे अन्यथा. तू मार्ग चुकू नकोस, त्याला जाणून घे. पण आता कवर सांगायचं, कवर सांगायचं, सांगून सांगून थकले. कोण? तुकाराम महाराज म्हणतात. तिकडून तुकाराम रामदास स्वामी आले, इकडून तुकाराम महाराज चालले होते. अरे म्हणजे दोन संतांची गाठ पडली, त्यांचा संवाद होईल आणि आपल्याला अमृताचे बोल कानावर पडतील. म्हणून माझ्यासारखे, तुमच्यासारखे, यांच्यासारखे म्हणजे आता त्या नदीच्या तिथं आलेच गाड्या म्हणले, चला म्हणले, चला चला चला, पाय उचलून म्हणजे तिथं एकमेकाच्या गाठी पडल्यावर काहीतरी संवाद होईल, आपल्या उद्धाराच्या सुखाच्या गोष्टीचा विषय होईल, आपल्याला ऐकायला मिळेल. परंतु काय झालं, तुकाराम महाराज तिकडून आले, रामदास स्वामी इकडून गेले आणि नदीच्या काठाला जमीन नांगरलेली होती. एवढा मोठा ढेकळ घेतला कोणी? रामदास स्वामींनी. आणि तुकाराम महाराज त्या काठाला उभे राहिले, हे या काठाला, आणि त्यांनी त्या डावामध्ये असं ढेकूळ दिला टाकून. ढेकूळ या पाण्यात पडल्यानंतर विरघळायला विरघळायला लागला. तुकाराम महाराज ताटावर करून तिकडून बघत होते असे, आणि ढेकूळ बॉम्बलाय लागले, मोठे मोठे बॉम्बलाय लागले. पारधीचे या खुणा जाणते की त्यांनी समजून घ्याव्यात. त्या दोघांना समजलं, पण बघणाऱ्यांचं काय झालं? तुकाराम महाराज म्हणजे अरे बोंबलून बोंबलून दमलो, पण हे असं असंच आहे. अशी गोष्ट आहे. कवर जरी सांगितली तरी माझ्या का काय म्हणतात ना, कालच्या कालच्याच कन्या बऱ्या होत्या असं काहीतरी आहे बा. असू द्या, काही असू, सांगायचं काम आहे. तुमच्यासारख्या सर्वांनी कृपा केली, माझ्यासारख्या बावट्याला बोलावलं, या इथं प्रवचन सांगण्याचं योग आणला, पण प्रवचन काही येत नाही. पण आमचा काय आहे, ती गोष्ट अशीच आहे. पहिला होता वाघ्या, खरंच बरं का, त्यांना माहिती आमचे आजोबा कोण होते? वाघ्याच होते. पहिला होता वाघ्या, आता झाला पाग्या. मग राजाच्या त्या पागाच्या घोड्याच्या पाग्यामध्ये नोकरी लावली, पण त्याचा येळकोट जाईना आणि मूळ स्वभाव राहीना. आमचं पुन्हा तिथंच आलं, तिथंच आलं, नाम आणि गुरु, आणि ती येऊन जाऊन तेच. प्रपंचाचं कोणाची गोष्ट नाही, कोणाची काही एखादी काहीतरी गोष्टी सांगाव्या लागतात ना या प्रवचनामध्ये, पण तसलं काही नाही. येऊन जाऊन तेच, येऊन जाऊन तेच. आधी होता पाग वाघ्या, मग झाला पाग्या, त्याचा येळकोट राहीना आणि मूळ स्वभाव जाईना. असो झालेली सेवा सद्गुरु स्वरूप तुमच्यासारख्या श्रोत्यांच्या चरणावर वाहू, आमचे सद्गुरु श्रीपाद बाबांच्या चरणावर वाहू, सद्गुरु तात्या महाराजांच्या चरणावर वाहू आणि सेवेला पूर्ण विराम देऊ. पुंडलिक वरदे.